अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी शुभम महापुरे, राहणार कराड, सातारा. एक 4 महिन्यापूर्वीच निलेशदादा यांच्याशी माझं यूट्यूबवरून संपर्क झाला होता. माझ्या घरातल्या सर्व अडचणी मी निलेशदादांना सांगितल्या आणि घरामध्ये सतत वाद होणे एकमेकासोबत, एक नंतर दुसरा आजारी पडणे, दुसऱ्यानंतर तिसरा आजारी पडणे, हे सातत्यानं कायम चालू होतं गेल्या आमच्या 3 ते 4 वर्षापासून. आणि जो माझा मणका आहे त्या मणक्याचा एवढा भयंकर मला त्रास होता की कितीही केलं तरी तो हा मणका माझा दुखायचा राहत नव्हता. रात्र रात्रभर मी झोपत नव्हतो. ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या निलेशदादांनी. मग त्यांनी आम्हाला 4 हवन करायला सांगितले. पहिली गोष्ट अशी म्हणजे की पहिला जो हवन झाला त्या हवनाच्या वेळेस माझ्या आईला उठताना बसता येत नव्हतं, एवढी आजारी होती, तिला बसणं क्रिटिकल होतं त्यावेळेस, तरी तिला आम्ही आणून बसवली. पहिला हवन संपताच आम्ही सर्वजण उठण्याच्या अगोदर ती स्वतःहून उठली, चालत बाहेर गेली आणि परत आली आणि ते एकदम नॉर्मली बोलावे लागले. ते आम्हाला थोडक्यात आम्ही शॉक झालं की हे अचानक कसं काय झालं. जे पहिल्या हवनातून एवढा मोठा इफेक्ट आम्हाला पहिल्याच दिवशी आम्हाला जाणवला. त्यानंतर आम्ही एका पाठोपाठ 4 असे हवन करून गेले झाले आमचे आणि आजचा चौथा महिना चालू आहे. हे आमच्या घरामध्ये वाद आणि जे आजारी पडण्याचं जे प्रमाण होतं ते म्हणजे खूप प्रमाणात कमी, थोडक्यात नाहीसे झालेलं आहे. वाद पण पूर्ण संपलेले आहेत आणि आजारी जे पडत होते ते पूर्ण नाहीसे झालेले आहे. आणि राहिला प्रश्न माझा मणका होता, भरपूर डॉक्टरांचे सल्ले वगैरे घेतले होते. ते म्हणले खूप त्रास आहे, नस दबलेली आहे किंवा वजन वगैरे लावायला लागतील असे ते बोलले होते. पण आता चौथा महिना झाला की मी कोणतीही टॅबलेट आणि कसलाही प्रकारचा मला त्रास होत नाही. मी अजून कधी कधी आश्चर्य होतो की हे कसं काय झालं, एकदम कसं काय राहिलं माझं एवढं दुखणं 3 वर्षापूर्वीच. एकही दिवस असं गेलं नाही की मी व्यवस्थित झोपले म्हणून. झोपताना मला पूर्ण मणक्याखाली उशी घेऊन झोपावे लागत होते, एवढा त्रास होता. पण आता त्रास काहीच नाही मला त्रास होता. त्यामुळे मी इच्छापूर्ती धाम आणि निलेशदादा यांचे मनापासून आमच्या कुटुंबाकडून आभार मानतो. निलेशदादांचे काम केलं आहे दत्त महाराजांच्या आशीर्वादाने कृपेने ते काम त्यांनी पुढं असंच करत राहावं आणि आमच्यासारख्या भरपूर कुटुंब जे आहेत अडचणीत त्यांना तुमची साथ भेटावी, दत्त महाराजांचरणी प्रार्थना करतो. श्री गुरुदेव दत्त.